हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आत्ता मी चालली आहे हेअरकट करण्यासाठी. मला खूप दिवसापासून हेअरकट करायचा होता पण वेळच मिळत नव्हता. तर आज फायनली थोडासा वेळ मिळाला तर मी आत्ता पटकन हेअर वॉश केले. तिथे ॲक्च्युली हेअर वॉश करून पण हेअरकट करून देतात. Two fifty rupees I think ते घेतात हेअर वॉश करून हेअरकट करायचे. पण मी म्हटलं की घरूनच हेअर वॉश करू मस्त आपल्या आपल्या हाताने. मस्त आता मी हेअर वॉश केले आणि आता पटकन आम्ही निघतो. चला तर मग निघूया.
तर मित्रांनो, इथे आल्यानंतर जास्त काही त्यांच्या इथे गर्दी नव्हती, तर माझा लगेच नंबर लागला. तर ते मला सजेस्ट करत होते की कसा हेअरकट माझ्या केसांना सूट करेल किंवा माझ्या चेहऱ्याला सूट करेल. तर मी त्यांना सांगितलं की मला बाउन्सी थोडेसे केस हवे आहेत, कारण माझे केस खूप सारे पातळ झालेले आहेत, तर मला बाउन्सी लुक हवा होता. तर मी त्यांना म्हटलं की मला स्टेप कट करायचं होता, पण ते मला बोलले की स्टेप कट केला तर तुमचे केस अजून पातळ दिसतील, तर आपण स्टेप्स टाकू पण अगदी एंड्सला टाकू. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल की मी केस हायलाईट्स केलेले आहेत. तर तिकडचे जे दादा होते ते मला विचारत होते की तुम्ही हायलाईट्स कुठून केले. तर मी हायलाईट्स नाशिकवरून केलेले होते. तर ते मला सजेस्ट करत होते की आमच्याकडे पण एकदा हायलाईट्स तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल. तर मी त्यांना विचारलं तुमच्याकडे हायलाईट्सचे किती चार्जेस आहेत, तर वन फिफ्टी पर स्ट्रिप आहे यांच्याकडे चार्जेस. तर मी विचार केला की जेव्हा मला नेक्स्ट टाईम करायचं असेल तेव्हा मी एकदा ट्राय करेल यांच्याकडे. त्यानंतर ते मला सांगत होते की त्यांच्याकडे ऑफर चालू आहे हेअर स्पावर. तर मी त्यांना विचारलं की चार्जेस किती आहे तुमच्याकडे हेअर स्पाचे, तर ते बोलले की सातशे रुपये आहे. तर मला बाकीच्या कंपॅरिझन इकडे हेअर स्पाचे चार्जेस जास्त वाटले, तर मी काही करणार नाही आहे हेअर स्पा. तर त्यांना मी सांगितलं की मला फ्लिक्स पण करायचे आहे, तर मला जसं जसं हेअरकट हवा होतं तसं तसं मी त्यांना सगळं सांगून दिलं. तर ते बोलले की मी माझ्या पद्धतीने करतो बा, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्हाला नक्की आवडेल. तर मी त्यांच्यावर सोपवून दिले सगळं. तर मित्रांनो, इथे तुम्हाला असं वाटत असेल की माझा हेअरकट झाला, कारण तो हेअरकट झाल्यासारखाच वाटतोय. केसांना छान असा शेप आलेला आहे, पण अजून हेअरकट झालेला नाही आहे, तर अजून बाकी आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मस्त असे स्टेप्स टाकले आहेत त्यांनी, खूप छान असे दिसत आहेत माझे केस. आता अजून पुढे बघू, अजून थोडासा हेअरकट बाकी आहे. तर आता पुढे बघूच आपण की अजून कसं वेगळं लुक येतं केसांना. आता इथे फायनली माझं हेअरकट पूर्ण झालेलं आहे. आता इथे सेटिंग करता येते केसांची.
आता इकडे तुम्ही बघू शकता की क्रियाला पण माझ्या मांडीवर बसायचं होतं. आता मी तिला माझ्या मांडीवर बसवते, कारण ती खूप वेळपासून साईडला बसलेली होती. मे बी ती कंटाळली असेल आता, तर तिला आता माझ्या मांडीवर बसायचं आहे. तर क्रिया मस्त आता मांडीवर बसलेली आहे आणि ती मस्त ऑब्झर्व करते आहे की ती दादा माझ्या केसांची सेटिंग कशी करता आहेत ते. आता इथे ते मला विचारता आहे की तुम्हाला फ्लिक्स किती लांब पाहिजे की खूप शॉर्ट पाहिजे. तर मी जास्त शॉर्ट नाही केले, कारण ते केस मग काम वगैरे करताना खूप मध्ये येतात, तर मी जास्त शॉर्ट नाही केले. तर फायनली इथे माझा पूर्ण हेअरकट कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान असे त्यांनी सेटिंग करून दिलेली आहे केसांची. आणि हे आहे माझं न्यू लुक.
मित्रांनो, मी आत्ताच हेअरकट करून आले. तुम्ही बघितलं, मला खूप दिवसानंतर असं मनासारखा हेअरकट करून भेटलेला आहे. जवळजवळ मी सहा सात महिन्यानंतर हेअरकट केला. तर तुम्हाला माझा आजचा व्लॉग आणि माझं हेअरकट कसं वाटलं मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.